ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत महर्षी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा सत्यार्थ प्रकाश हा अमर ग्रंथ, महान ग्रंथ, सर्व या पृथ्वीतलावर असलेल्या मतपंथ संप्रदायांचे ज्ञान देणारा आणि त्यांच्या पुस्तकांमध्ये <clears throat> वेदविरुद्ध मान्यता किती आहेत किंवा ईश्वराच्या नियमाविरुद्ध मान्यता किती आहेत या सर्व प्रकारचे ज्ञान देणारा हा एकमेव ग्रंथ या पृथ्वीतलावर उपलब्ध आहेत. आपण याचं अवश्य वाचन करावं. आपण जवळच्या आर्य समाजापासून याला नक्की मागून घ्यावा, ठीक आहे, मित्रांकडून मागून घ्यावा आणि याचं वाचन करावं, चिंतन मनन करावं आणि आपल्या मुलांनाही याविषयी माहिती द्यावी. याचा एक छोटा छोटा एका एका पॅरेग्राफाचा एक क्लास घ्यावा, म्हणजे जेणेकरून आपली जी भावी पिढी आहे, म्हणजे कसं आहे, आता आपल्याला तर नॉलेज नाही धर्माचं, मग पुढच्या पिढीला नॉलेज कुठून राहणार आहे श्रोतेगण हो. हां, म्हणून काय केलं पाहिजे आपण, आत्ता आपण जर वाचन केलं या ग्रंथाचं, ठीक आहे, तर तुमची भावी पिढी किंवा माझी भावी पिढी कन्व्हर्जनपासून वाचणार आहे. म्हणजे ते ना मुस्लिम होणार, ना ते ख्रिश्चन होणार, ना ते बौद्धिस्ट होणार, ना इतर कुठल्याही संप्रदायामध्ये ते जाणार नाहीत. कारण वेदबद्दल माहिती देणारा हा एकमेव छोटासा ग्रंथ आहे, परंतु खूप प्रभावशाली आहे. ठीक आहे श्रोतेगण, तर म्हणून हा ग्रंथ आपल्या घरात अवश्य वाचावा, ठेवावा, असावा. तर आपण बघत आहोत शिक्षण. शिक्षण आपण बघितलं मागच्या याच्यामध्ये, हा व्हिडिओ आपण बघितला. <clears throat> तर सामृत हे पाणी भृग्नंती गुरुवो न विशोक्षिते हे लालनाश्रयिनो दोषास्ताडना श्रयिनो गुणः. म्हणजे अर्थ की जे माता पिता आचार्य संतानांना आणि शिष्यांना ताडन करतात ते असे मानावे की जसे आपल्या संतानाला आणि शिष्यांना आपल्या हाताने स्वतः अमृत पाजत आहेत असेच समजावे. आणि जे संतानांना किंवा शिष्यांना फक्त लाडन करतात, लाडप्यार करतात, ते आपल्या संतानांना आणि शिष्यांना विषपान करून नष्ट भ्रष्ट करत आहेत असे समजावे. कारण कसं आहे माहिती आहे का श्रोते करून, आपण आपल्या बालकांना म्हणजे प्रत्येकाला आपल्या आपल्या संतानाविषयी प्रेम असते, खूप अतोनात प्रेम असते आपल्या संतानाविषयी, परंतु कसं आहे वेळोवेळी त्यांना या समाजाविषयी, आपल्या धर्माविषयी जागृत करणं गरजेचं आहे. त्यांनी छोटे छोटे अपराध जर केले किंवा कोणाची एखादी शाळेतून पेन्सिल जरी घेऊन आले तरी आपण त्यांना काय केलं पाहिजे, योग्य मार्ग दाखवून ती पेन्सिल पुन्हा जिथून घेतली तिथंच नेऊन देण्यास आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे वेळोवेळी आपण काय करायला हवं, त्यांना योग्य मार्गदर्शन करायला हवं. ठीक आहे, त्याच्यात खुश व्हायला नको आहे आपण का तू पेन्सिल आणली बाबा खूप मोठं काम केलं. ठीक आहे, मग अशाने काय होणार आहे, तुम्ही स्वतः आपल्या बालकांना विषपान करून त्यांना नष्टभ्रष्ट करत आहात असं समजावे. आणि योग्य शिक्षणासाठी आचार्य माता पिता यांनी आपल्या बालकांचे ताडण करायला, ताडण याचा अर्थ काय, त्यांनी केलेल्या अपराधाची त्यांना त्याच वेळेस शिक्षा द्यायला हवी. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून त्या आयुष्यामध्ये आपलं आचरण शुद्ध ठेवतील, त्यांचे गुणकर्म स्वभावही उत्तम होतील. ठीक आहे श्रोतेगण, म्हणून की जसं प्रेम करतो आपण आपल्या बालकांवर आणि शिष्यावरती, त्याचप्रमाणे त्यांना योग्य वेळी शिक्षाही द्यायला हवी. ठीक आहे, कारण लाडन केल्याने संतान आणि शिष्य दोषयुक्त होतात आणि ताडना केल्याने गुणयुक्त होतात, आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे. आणि संतान आणि शिष्य लोक हे ताडनाने प्रसन्न आणि लाड केल्याने अप्रसन्न सदा राहायला हवेत. बरोबर आहे का नाही? तर माता पिता तसेच अध्यापक लोक ईर्ष्या द्वेष ठेवून त्या आपल्या बालकांसोबत किंवा आपल्या शिष्यांसोबत ईर्ष्या आणि द्वेषाने ताडण करू नये. ठीक आहे, कशासाठी ताडण करायचं त्यांना, कशासाठी शिक्षा द्यायची, त्यांचा योग्य मार्गाला ते लागावेत म्हणून. ठीक आहे ना. आणि म्हणजे वरवरून आपण दाखवला पाहिजे की आपला शिक्षक खूप कठोर आहे, आपण शिक्षक आहोत ना तर आपण खूप कठोर आहोत, परंतु आत मनामधून तुमची कृपादृष्टी नेहमी त्या शिष्यांवरती किंवा आपल्या बालकांवरती असायला हवी आणि असतेच ती. ठीक आहे ना. तर जशी चोरी, जारी, आलस्य, प्रमाद, मादक द्रव्य, मिथ्याभाषण, हिंसा, क्रूरता, ईर्ष्या, द्वेष, मोह आदी दोषांना त्या बालकांपासून, आपल्या बालकांपासून किंवा त्या शिष्यांपासून सोडवून त्यांना सत्याचार ग्रहण करण्याची शिक्षा करायला हवी. शिक्षा म्हणजे शिक्षण द्यायला हवं. ठीक आहे, कारण ज्या पुरुषाने ज्यांच्यासमोर एकदा चोरी केली, चोरी, जारी, मिथ्या भाषण, कर्म केलं असेल तर त्याची प्रतिष्ठा त्या ज्यांच्यासमोर त्याने चोरी केली आहे त्यांच्यापर्यंत पुन्हा तो कधी, त्यांच्यासमोर तो पुन्हा कधी प्रतिष्ठित होत नाही, कारण त्यांना माहीत आहे की हा चोरटा आहे म्हणून. ठीक आहे, म्हणून त्याचं कधी प्रतिष्ठा होत नसते. तर जशी हानी प्रतिज्ञा मिथ्या केल्याने होती तसेच अन्य कोणाचीही होत नाही. बरोबर आहे की नाही? ही हानी झाली की नाही त्या पुरुषाची त्याने चोरी केल्यामुळे? तर यामुळे तशी प्रतिज्ञा करायला हवी.
तशीच ती पूर्णही करायला हवी. म्हणजेच कोणी कोणाला म्हटले की मी तुम्हाला किंवा तुम्ही मला अमुक वेळेला भेटावे किंवा अमुक वस्तू अमुक वेळेला मी तुम्हाला देईन, तर ही गोष्ट जशीच्या तशी पूर्ण करायला हवी. म्हणजे आपण त्याला, त्या माणसाला त्या वेळेला भेटलंच पाहिजे. आणि त्याला म्हटलं, आपण जे शब्द दिला त्याला की ही वस्तू मी तुला ती या वेळेला मी देणार आहे, तर त्या वेळेला आपण त्याला ती द्यायलाच हवी. बरोबर की नाही? आपण म्हणजे काय दिलं, वचन दिलं त्या एक प्रमाणे त्याला, तर याची प्रतीती कुणीच करणार नाही. बरोबर का नाही? कारण सदा सत्य भाषण आणि सत्यप्रतिज्ञायुक्त सर्वांना होणं आवश्यक आहे. कुणालाही अभिमान करणे योग्य नाही, कारण अभिमानः श्रियं हंती, अभिमानः श्रियं हंती हे विदुरनीतीचे वचन आहे. जो अभिमान अर्थात अहंकार आहे ते सर्व शोभा आणि लक्ष्मीचा नाश करणारा आहे. बरोबर? काय आहे? अभिमानम श्रियम हंती, श्रियम म्हणजे शोभा आणि लक्ष्मी, बरोबर ना? तर हा जो अहंकार, अभिमान आणि अहंकार आहे, हा शोभा आणि लक्ष्मीचा नाश करणार आहे. म्हणून अभिमान कधी बाळगू नये. ठीक आहे. तर हे म्हणून अभिमान करू नये. तर छळ, कपट आणि कृतज्ञता यांपासून आपलंच हृदय काय होतं? दुखित होतं. बरोबर आहे की नाही? अनुभवी माणसांना माहीत असतं. तर दुसऱ्यांची क्या कथा कहनी चाहिए? तर स्वतःलाच आपल्याला जर अनुभव आहे की छळ, कपट आणि कृतज्ञता केल्याने आपल्याला आपल्या हृदयाला किती त्रास होतो हे स्वतः, मग इतरांचं काय कहाणी करतात? तर छळ कपट त्याला म्हणतात जो अंतर्मनातून आणि बाहेरून दुसऱ्यांना मोहात टाकणारा आणि दुसऱ्यांची जी हानी होणार आहे त्याच्यावरती लक्ष न देता स्वप्रयोजन सिद्ध करतो, म्हणजे स्वतःचा स्वार्थ सिद्ध करतो, याला म्हणतात छळ आणि कपट करणे. ठीक आहे. तर कृतज्ञता त्याला म्हणतात की कुणी केलेल्या उपकाराला न मानणे, याला म्हणतात कृतज्ञता, व्यक्त न करणे. तर क्रोधादी दोष आणि कटुवचन यांना सोडून शांत आणि मधुर वचन आपण बोलायला हवेत आणि मोजके बोलायला हवेत. जास्त बकवाद करू नये. म्हणजे मोजकं बोलणंच आपल्यासाठी उत्तम राहील.
सर्वांसाठी, कोणासाठी, ठीक आहे ना. तर जेवढं बोलायला हवं त्यापेक्षा कमी नको आणि अधिकही बोलू नये. ठीक आहे. तर जे आपले वरिष्ठ असतात वयाने, त्यांना मानपान देणे, त्यांच्यासमोरून उठून, त्याच्या शेजारून उठून आपण एखाद्या उच्च स्थानी बसणे, म्हणजे जसे आपले वरिष्ठ घरची मंडळी सर्व खाली बसलेली आहेत बुवा, एखाद्या चटईवरती गालीच्यावरती बसलेले आहेत, आपण तिथून उठून आपण खुर्चीवर बसणे वगैरे अशा प्रकारचं आचरण आपण करू नये. मग प्रथम सर्वांना नमस्ते करायला हवं. आपलं काय आहे, भारतीय पद्धत काय आहे, नमस्ते. ठीक आहे. तर नमस्ते करूनच आपण काय करायला हवं, सर्वांना मानसन्मान द्यायला हवा. आपण सभेमध्ये त्याच स्थानावर बसायला हवं जिथे आपली योग्यता आहे. आपल्या वयानुसार जी योग्यता आहे आपण ती राखायला हवी, ती ठेवायला हवी. ठीक आहे. आणि विरोध कोणाचाच करू नये. कोणाचा, जे ते आपले तिथे बसलेले आहेत वरिष्ठ. तर संपन्न होऊन गुणांचे ग्रहण करणे आणि दोषांचा त्याग हा नेहमी आपण करायला हवा. तर सज्जनांचा संग आपण करायला हवा आणि दुष्टांचा त्याग करायला हवा. आपल्या माता पिताने आचार्य यांची तन मन आणि धनाने उत्तम उत्तम पदार्थांनी प्रीतीपूर्वक आपण सेवा करायला हवी. ठीक आहे श्रोतेगण हो. तर हा झाला आपला शिक्षणाचा भाग. आपण कसं वागायला हवं, कोणत्या ठिकाणी कसं वागायला हवं याविषयी थोडक्यात माहिती आपण बघितली. शकतो. आता आपण बघूया पुढल्या व्हिडिओमध्ये यान्यस्माकं सुचरितानि तानि त्वयोपास्यानि नोइतरानी. हे तैत्तिरीय उपनिषदमधील हे वचन आहेत. आपण याला बघूया पुढल्या व्हिडिओमध्ये. ओम नमस्ते.